अखेर शासनाच्या माध्यमातून 40 दुष्काळी तालुक्यासाठी मंजूर करण्यात आलेले अनुदान हे ई-केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून गंभीर स्वरूपाच्या 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि याच भागातील शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर 8,500 या दराने नुकसान भरपाई देखील जाहीर करण्यात आलेली आहे. याच अंतर्गत 22,90,000 पर्यंत शेतकऱ्यांसाठी 2,400 कोटी रुपयाचं नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली होती. याच्यासाठी जानेवारी 2024 मध्ये एक GR निर्मित करून या नुकसान भरपाईची वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आता याच्या अद्याप तयार झाल्यानंतर खरीप पिकाचे ई पीक पाहणी केलेली जिरायत क्षेत्रासाठी जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टर या दराने नुकसान भरपाई दिली जाणार आहे. याच्यासाठी ज्या शेतकऱ्यांची केवायसी झालेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरणास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तर कशा प्रकारे हे अनुदान मिळणार आहे, कशा प्रकारे तालुक्यांना किती निधी आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर बघणार आहोत. तर हे अनुदान कसं आहे याची संपूर्ण माहिती तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला आता तालुके बघूया. तर मित्रांनो, यामध्ये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर आणि येवला या 3 तालुक्याचा समावेश आहे. 2,51,675 शेतकऱ्यांचा पात्र करण्यात आलेले आहे. धुळे जिल्ह्यामधील शिंदखेडा, नंदुरबार जिल्ह्यामधील नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव असे 3 जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहेत आणि एकूण नाशिक विभागातील 4,54,896 शेतकरी. याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामधून बुलढाणा आणि लोणार या 2 तालुक्याचा समावेश आहे, ज्यामधून 1,25,928 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. याच्या व्यतिरिक्त बुलढाणा जिल्ह्यासाठी 7 कोटी रुपयाचं अनुदान हे अतिवृष्टी जुलै 2023 साठी मंजूर करण्यात आलेलं आहे. अमरावती विभागामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1,36,333 शेतकरी, जालना जिल्ह्यामध्ये 5 तालुक्याचा समावेश आहे. भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा याचमधून 1,56,576 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. यात बीड जिल्ह्यामधील वडवणी, धारूर, अंबाजोगाई या 3 तालुक्यामध्ये मिळून 1,29,003 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तर लातूरमधील रेणापूर तालुक्यातील 48,017 शेतकरी रेणापूरचा कालपासून अनुदान वितरणास पण सुरू झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यामधील वाशी, धाराशिव, लोहारा येथील तालुक्याचा समावेश आहे. याच्यामध्ये 1,64,259 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील 6,54,188 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तर पुणे जिल्ह्यामधून पुरंदर, सासवड, बारामती, धारूर, घोडनदी, दौंड, इंदापूर अशा 5 तालुक्याचा समाज 2,49,484 शेतकरी यांचा अंतर्गत पात्र आहेत. तर सोलापूर जिल्ह्यात सर्वात मोठा दुष्काळ जिल्हा म्हणून मानला जात आहे आणि यामध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा अशा 5 तालुक्याचा समावेश असून 5,19,849 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सातारा जिल्ह्यामधील वाई, खंडाळा तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे, 1,20,392 शेतकरी. तर कोल्हापूर जिल्ह्यामधील हातकणंगले 2 तालुके आहेत, 35,057 शेतकरी. तर सांगली जिल्ह्यामधील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज अशा 4 तालुक्याचा समावेश करण्यात आलेला असून 76,140 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. आणि एकूण महाराष्ट्रातील 22,34,934 शेतकऱ्यांसाठी 2,240 कोटी रुपयाचं हे अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हे होतं अनुदानाबद्दलचं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.